आज यशवंतराव चव्हाण यांची 112वी जयंती. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्याकडून यशवंतराव चव्हाण यांच्या स्मृतीस्थळी अभिवादन करण्यात आले. कराडच्या प्रीती संगमावर अनेक नेते अभिवादन करणार आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांची आज 112वी जयंती आहे आणि जयंतीनिमित्त कराडच्या प्रीती संगमावरील यशवंतराव चव्हाण समाधीला उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी देखील अभिवादन केलंय. तर उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून त्यांना अभिवादन देखील करण्यात आलंय. तर त्याचबरोबर अनेक दिग्गज नेते देखील प्रीती संगमावर दाखल होणार आहेत. यशवंतराव चव्हाण यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी हे नेते दाखल होतील. तर माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांचं महाराष्ट्रातील राजकारणात मोलाचं योगदान आहे आणि त्याचसाठी आता यशवंतराव चव्हाण यांची आज 112वी जयंती आहे. याच पार्श्वभूमीवर आज या प्रीती संगमावर, कराडमधील प्रीती संगमावर दिग्गज नेते हजेरी लावणार असल्याचं पाहायला मिळत आहे.
ज्यांना देशाच्या बद्दल एक प्रेम आहे असा मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणावर आपल्या भारतात आहे, आपल्या महाराष्ट्रात आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्याबरोबर जे काही लोक होते त्याच्यामध्ये मुस्लिम लोक देखील होते. दारुगोळा कोण सांभाळत होता त्यांचा, कितीतरी उदाहरणं आपल्याला देता येतील. आणि त्याच्यामुळं त्यांनी का असं वक्तव्य केलं, त्यांच्या वक्तव्यामागचा काय हेतू होता ते मला माहिती नाही. परंतु आपल्या देशाबद्दल अभिमान वाटणारा जो जो मुस्लिम घटक आहे तो सगळा तो देशप्रेमीच आहे ना, भारतप्रेमीच आहे, देशप्रेमीच आहे.